न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Maharashtra राज्याचे जलसंपदा मंत्री आणि अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या सहकार्याने shrirampur येथील संत लोयोला चर्च shrirampur येथे सोलर हायमॅक्स लाईटचे उद्घाटन लोयोला चर्चचे प्रमुख धर्मगुरू रेव्हरंड फादर प्रकाश भालेराव यांच्या शुभ हस्ते नारळ फोडून करण्यात आले. यावेळी कमलाकर पंडित यांनी प्रास्ताविक करताना म्हटले की रात्रीच्या वेळी चर्चला आणि कॉलेज रोडकडे जाणाऱ्या नागरिकांची लाईट अभावी कुचंबणा होत असे, परंतु मनोज नवले यांच्या मार्गदर्शनाखाली शिष्टमंडळाने जलसंपदा मंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले असता त्यांनी त्वरित संत लोयोला चर्च समोर सोलर हायमॅक्स लाईटची व्यवस्था पुरवली. त्याबद्दल राधाकृष्ण vikhe पाटील यांची तसेच या कामी आझाद मैदान येथील मानाचा गणपतीचे अध्यक्ष मनोज नवले यांचेही सहकार्य लाभले. या दोघांचेही आभार संत लोयोला चर्चच्या वतीने कमलाकर पंडित यांनी मानले.
आज आपल्या संत लोयोला चर्चच्या समोर जी खरंच गरज होती की आपले काही वेळेस रात्रीचे कार्यक्रम असतात आणि ह्या कार्यक्रमाच्या वेळेस लाईटची खूप महत्त्वाची जी भूमिका असते ती या ठिकाणी आपले मनोज नवले यांच्या सहकार्याने आपले Maharahashtra शासनाचे जलसंपदा मंत्री vikhe पाटील यांच्या सहकार्याने या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी सोलर हायमॅक्स लाईट याची व्यवस्था यांनी केलेली आहे.
हे कोण डॉक्टर?
त्याबद्दल मी ख्रिस्ती समाजाच्या वतीने आणि संत लोयोला चर्चच्या वतीनं मनोज नवले आणि विशेष करून राधाकृष्ण vikhe पाटील जे जलसंपदा मंत्री आहेत त्यांचे आम्ही लोयोला चर्चच्या वतीने आभार मानतो आणि धन्यवाद देतो.
आज या ठिकाणी आमचे मार्गदर्शक आणि राज्याचे जलसंधारण मंत्री आदरणीय नामदार राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या पालकमंत्री कोट्यातून हा हायमॅक्स दिवा आपण या ठिकाणी बसवण्यात आलाय. आमचे मित्र डॉक्टर विजय त्रिभुवन कुठे आहेत? त्यांनी मागणी केली होती मला, या ठिकाणी रात्री खूप अंधार होतो, तर 4-5 हजार आपले सगळे ख्रिस्त बंधू आणि भगिनी या ठिकाणी प्रे करायला येतात आणि रात्री बरेच इथं अनैतिक प्रकार किंवा काही गुंड वगैरे अंधार असतो असं ते मला बोलले होते. तर मी नामदार साहेबांना विनंती केली आणि हा हायमॅक्स त्यांनी आपल्याला ख्रिश्चन बांधव विषयी आमच्या नामदार साहेबांना खूप प्रेम आहे, त्यांनी लगेच एका मिनिटात मंजूर करून तो बसवण्यात आला. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी फादर प्रकाश भालेराव एक चांगलं व्यक्तिमत्व आहे आणि तुम्ही आल्यापासून बरंच इथं भरभराट होऊ राहिली. त्यांची असलेली एक धार्मिक सेवा आणि एक कार्य आणि त्यांच्याकडे बघितलं तर कायम असं प्रसन्न वाटतं. असं व्यक्तिमत्व ह्या लोहिला सदनला लागलेले आहेत, त्यांचे देखील मी आभार मानतो. त्यानंतर आमचे कमलाकर असतील, त्यानंतर आमचे निशिकांत पंडित असतील, सुरेश ठुबे असतील, डॉक्टर विजय त्रिभुवन, या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आमचे राजेंद्र त्रिभुवन साहेब असतील, सगळ्यांचं, नवीन भोसले सर असतील, आमचे जेम्स पंडित सर असतील, या सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. आणि यानंतर आपण बाकीचा पण प्रस्ताव दिलेला आहे बेंच वगैरे, आम्ही साहेबांना भेटलो, नामदार साहेबांना, डॉक्टर माझ्याबरोबर होते.
चर्चमध्ये बेंच.
अजून पण काही प्रस्ताव वगैरे आहे तर तो पण आपण देऊ. आणि त्यांनी कबूल केलेलं आहे का या ठिकाणी एक दिवस नामदार साहेब दर्शनाला येणार आहे. मी सर्वांचं या ठिकाणी परत एकदा फादर आणि सिस्टरांचं या ठिकाणी स्वागत करतो.
याप्रसंगी रेव्हरंड फादर प्रकाश भैराव, मनोज नवले, भाजप जिल्हा सरचिटणीस आणि उत्तर जिल्हा महिला मंच पूजा कांबळे, राफेल भवनच्या सिस्टर रिटा, कनोसाच्या sister Nirmala, Kamalakar Pandit, Vijay Tribhuvan, Lazarus Gaikwad, Deepak Kadam, Suresh Thube, Levin Bhosale, Francis Shelke, Nishikant Pandit, James Pandit Shinde, Francis Kadam, Vilas Bansode, Jagdish Bansode, John Pandit, Shobha Tribhuvan, Pushpa Sathe, Pratima Pandit, चर्चचे अनेक भाविक याप्रसंगी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.